जी महाबैठक झाली अतिशय सकारात्मक झाली आणि आता पहिली बैठक झाली आता पुन्हा उद्या बैठक होईल आणि त्यातून निर्णय होईल महायुतीचा मुख्यमंत्री आणि महायुतीची मंत्रिमंडळ गठीत होईल उद्याची बैठक कुठे होणार आहे मुंबई दिल्लीमध्येच होणार उद्या उद्या मुंबईत होईल दिल्लीत बैठक संपली म्हणायचं नाही नाही असं काय संपवत आहे कशाला पण बैठक सकारात्मक झाली आणि काल तर मी माझी भूमिका स्पष्ट केली आदरणीय मो प्रधानमंत्री मोदीजी आणि अमित शाह साहेबांशी देखील माझी चर्चा झाली आज अमित भाई आणि जे पी नड्डासाहेबांच्याबरोबर चर्चा झाली आणि आम्ही तिघही होतो आ, मी होतो देवेंद्रजी होते अजितदादा होते बैठक अतिशय सकारात्मक झालेली आहे आणि पुन्हा उद्याही बैठक होईल झाली चर्चा तुम्हाला सगळी कशी काय तुम्हाला मी अरे आमची भूमिका काल मी जाहीर केली कि महायुतीच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराला शिवसेनेचा पाठिंबा कालच मी दिलेला आहे त्यामुळे तो डेडलॉक संपलेला आहे नाही आता ते विधी त्यांचं विधान मंडळाचा नेता निवडीची बैठक होईल ना त्यानंतर पुढची तुम्ही पाऊन तास आधी जाऊन भेटला आ, ने। ने। चर्चा? आ, अरे बाबा असं काही नाही ते वेगळी चर्चा काही नाही सरकार स्थापनेवरच चर्चा झालेली आहे अशी वेगळी काही चर्चा झाली नाही आमच्यामध्ये पूर्णपणे समन्वय आहे सकारात्मक आम्ही सगळे आहोत आणि आम्हाला राज्याने राज्यातल्या जनतेने जे अतिशय क्लिअर uh, कट मॅन्डेट दिलेले आहे त्यांचा आदर आम्ही करतोय आणि लवकरच सरकार स्थापन करू स्वतंत्र बैठक झाली कोणाची अजित पवार काय त्यांच्या पक्षाची बैठक झाली ना ते आधी आले होते मी आलो उशिरा आणि नाहीतर आमचे पण तिकडे झाले असते अरे बाबा आता तुम्ही एकदम घाई कशाला करताय तुम्हाला सव्वीस तारखेला सगळं सगळं काही व्यवस्थित सगळं होईल कार्य पहिला कार्यकाळ आता काळजी भाऊ मुख्यमंत्री मी सगळ्यांची काळजी घेतोय <laughs> तुम्ही काय साहेब काही अरे बाबा तुम्हाला जाणार राज्यपाल पद तुमच्या पक्षाला सगळं तुम्हाला सविस्तर मी सांगेन खात्या कुठून त्याबद्दल लाडकी बहीण फेमस आहे आणि लाडका भाऊ म्हणून माझी ओळख झालेली आहे आता नवीन ओळख निर्माण झालेली आहे सक्का लाडका भाऊ त्या सगळ्या पदांपेक्षा ते मोठं पद आहे मला त्यामुळे खरं म्हणजे आमची चर्चा जी आहे किंबहुना आजची बैठक जी आहे ही बैठकीमध्ये अतिशय साधक बाधक चर्चा झाली आणि उद्याही आमची बैठक होईल आणि एक दोन दिवसामध्ये निर्णय होईल निर्णय होईल हुई? का येऊ नको इकडे नाही दिल्लीतून पण एका बाजूला थोडंसं कुठेतरी तानौल तानौल कशा काय काय कसली मोहीम आहे काय अरे बाबा काल मी माझी भूमिका स्पष्ट केली संपूर्ण महाराष्ट्राने ते बघितली आणि मोदीजी आणि अमित भाईंची माझं फोनवर चर्चा झाली आणि शिवसेना ज्या आमची वैचारिक एक विचारधारा एक समान असलेले आम्ही दोन्ही पक्ष आहोत त्यामुळे पदापेक्षा आम्हाला जनतेने दिलेलं जे काही कौल आहे आणि त्याचा आदर करणं हे आमचं काम आहे ना त्यामुळे पुन्हा एकदा कुठला फोटो पुन्हा एकदा अमित शहा साहेबांसोबत फोटो आला काय झालं काय फोटो चर्चा का अरे मी आता तुम्हाला कधी गंभीर कधी हसरा काय काय तुम्ही आता ठरवताय अरे बाबा आजही मी खुश आहे कारण जे आम्ही दोन अडीच वर्षात जे काम केलं या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि महाराष्ट्रातल्या जनतेसाठी जे कल्याणकारी योजना आम्ही केल्या लाडकी बहीण त्यात महत्वाची आहे आणि त्याचा रिझल्ट जो आहे या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढी मेजॉरिटी मिळाली नव्हती याचा अर्थ काय याचा अर्थ सरकारवर जनता खुश आहे आणि सरकारच्या कामाबद्दल जनता समाधानी आहे याच्यातच आमचं समाधान आहे उद्याच्या बैठकीत पडदा पडेल असं म्हणायचं मुंबईतील बैठकीत या सगळ्या लवकर तुम्हाला पडदा बंद करायचा का अरे तुम्हाला बातमी एकाच दिवसामध्ये थांबवायची था। त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि तुम्हाला अंतिम झाला नाही असं म्हणू शकतो आपण कुठल्या चर्चा झाली चर्चा आणखी उद्या सुरू आहे त्यामुळे निर्णय अंतिम होईल तेव्हा तुम्हाला कळेल